तरवाडे सरपंचपदी सौ तनुजा जितेंद्र माडी विजयी, गावात एकच जल्लोष. याबाबत अधिकृत असे की धुळे तालुक्यातील तरवाडे येथील ग्रामपंचायत तत्कालीन सरपंच कमलबाई महादू भिल यांचा कार्यकाळ संपल्याने त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये आज दिनांक 28/2/2024 रोजी सरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. यावेळेस तहसील कार्यालयातील अव्वल अधिकारी नायब तहसीलदार श्रीकांत देसले यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस मंडळ अधिकारी स्वप्नील चंद्रकांत शिंदे, तलाठी राहुल सोनवणे, ग्रामसेवक किरण पवार आदी अधिकाऱ्यांच्या सहकार्याने सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळेस सुरुवातीला सरपंच पदासाठी सौ तनुजा जितेंद्र माडी त्यांच्या विरोधात सौ योगिता मनोहर पाटील यांचा अर्ज दाखल झाला. तर सदर दोन अर्ज दाखल झाल्याने या ठिकाणी निवडणूक मतदान प्रक्रिया घेण्यात आली. या निवडणुकीत सौ तनुजा जितेंद्र माडी यांना 6 मते मिळाली, तर सौ योगिता मनोहर पाटील यांना 5 मते मिळाल्याने या ठिकाणी सरपंच पदासाठी सौ तनुजा जितेंद्र माडी या विजयी झाल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य तथा माजी सरपंच कमलबाई महादू भिल, दत्तू विक्रम पाटील, शंकरवना माडी, अश्विनी अर्जुन चव्हाण, कमलबाई बापू पारधी आदी सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. तर सदरची ही निवडणूक प्रक्रिया भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब बदाने यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनात लढवण्यात आली असून तरवाडे ग्रामपंचायतीवर भाजपाचे वर्चस्व निर्माण झाले आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात होता. तर यावेळेस येत्या काळात तरवाडे गावाच्या विकासासाठी मी कार्यतत्पर राहील असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित सरपंच सौ तनुजा जितेंद्र माडी यांनी आपल्या वृत्तवाहिनीशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केले.
पहिली मतपत्रिका पडलेली योगिता मनोहर पाटील. ठीक आहे. दुसरी मतपत्रिका योगिता मनोहर पाटील, बहुमत. तिसरी मतपत्रिका आहे योगिता मनोहर पाटील. चौथी आहे योगिता मनोहर पाटील. पाचवी आहे तनुजा जितेंद्र माळी. सहावी आहे तनुजा जितेंद्र माळी. सातवी आहे तनुजा जितेंद्र माळी. 8 नंबरची मतपत्रिका आहे तनुजा जितेंद्र माळी. 9 नंबरची आहे तनुजा जितेंद्र माळी. 10 नंबरची तनुजा जितेंद्र माळी. आणि 11 नंबरची योगिता मनोहर पाटील.
किती झालेले?
हां,
कोणीही ग्रामपंचायत कार्यालय सोडायचं नाही. जोपर्यंत अध्यक्ष अधिकारी सांगणार नाही तोपर्यंत कोणी सोडायचं नाही.
शांत बसायचं. तशा श्रीमती तनुजा जितेंद्र माळी यांना 6 मतं पडलेली आहे आणि दुसरे उमेदवार आहेत योगिता मनोहर पाटील, त्यांना 5 मतं पडलेली आहेत. आपली सदस्य संख्या 11 आहे. बहुमतास 6 मत आवश्यक असल्या कारणाने श्रीमती तनुजा जितेंद्र माळी यांची बहुमताने सरपंच तरवाडे म्हणून निवड करण्यात येते.
आज दिनांक 28/2/2024 रोजी आमच्या ग्रामपंचायत तरवाडे येथे माझी सरपंचपदी निवड केल्याबद्दल मी आमच्या गावाच्या सर्व सदस्यांचे व आमच्या गावातील सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानते आणि तसेच बाळासाहेब भदाणे, भारतीय जनता पार्टी यांचे देखील मनापासून आभार मानते आणि माझ्यासाठी ज्यांनी अतोनात कष्ट घेतले त्यांचे मी मनापासून मनापासून फार फार आभार मानते. तसेच मी आज शपथ घेते की मी गावाच्या विकासासाठी, गावाच्या हितासाठी, आमच्या गावातील जे जनता आहे, गोरगरीब आहे, त्यांच्यासाठी उत्तमात उत्तम कार्य करेल याची मी ग्वाही देते.
तरवाडे ग्रामपंचायतचे सरपंच पदाची फेरनिवडणूक झाली. आमच्या नेतृत्वाला मान्य करण्यासाठी आमचे माजी सरपंच कमलबाई माधव वाघ यांनी स्वतःहून आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि आम्हाला सहकार्य केले. तसेच आमचे सर्व सदस्य अश्विनीताई, कमलताई, आपले शंकर आबा, दत्तूनाना यांनी अतोनात प्रयत्न केले. आमच्यासोबत आता प्रत्येक वेळेस ते सहकार्य त्यांनी आम्हाला दिलं, आम्हाला सपोर्ट केला, आम्हाला भरघोस मताने त्यांनी विजयी देखील इथं मिळवून दिला. त्याबद्दल सदस्यांचे व गावातील जे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक ते सर्वांनी अतोनात प्रयत्न एक महिन्यापासून आमच्यासाठी ते इकडे तिकडे हिंडून सर्वांनी खूप प्रयत्न केला. तसेच आम्हाला बाळासाहेब बदारे यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले. त्यांच्या नेतृत्वात आम्ही हा भारतीय जनता पार्टीच्या हक्काची एक ग्रामपंचायत परत त्यांना मिळवून दिली. त्याबद्दल मी सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो.